संपूर्ण या भागाचे श्रद्धास्थान असणाऱ्या आपल्या बनशंकरीच्या मंदिरामध्ये आज जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं सर्व आपले तिन्ही उमेदवारांच्या प्रचारासाठी उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक व आपल्या सांगली जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आदरणीय संजय बापू विभुते, त्याच पद्धतीनं आमचे युवा सेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय मिलिंददादा कदम, उपस्थित असणारे आपल्या बनाळी जिल्हा परिषद गटाच्या तरुण उमेदवार प्राचीताई, त्याच पद्धतीने जातात ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते आपले बनाळी पंचायत समिती गणाचे उमेदवार अण्णासो कोडक साहेब, त्याच पद्धतीनं येळावी पंचायत समिती गणाचे गोरड साहेब, त्या सर्व तिन्ही उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. खरं तर अनेकांनी अनेक योजना सांगितल्या, झालेल्या विकास कामांची माहिती दिली, पण आज आपण ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, एकनाथजी शिंदे साहेबांच्या आपले पक्षप्रमुख यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, आज शिवसेनेचं धनुष्यबाण घेऊन आपण जे घरोघरी फिरतोय, खरं तर ह्या सर्व योजना असतील, शिंदे साहेबांनी आज जत तालुक्यासाठी जे जे योगदान दिलेलं आहे, जी जी कामं केलेली आहेत, ती खरं तर आपली सर्वांची जबाबदारी आहे की ती प्रत्येक घरोघरी पोहोचवायची. कारण मला असं वाटत नाही की सांगली जिल्ह्यामध्ये 2100 कोटी रुपये निधी देणारा दुसरा कुठला पण एवढा मोठा नेता असेल. 2100 कोटी रुपये देऊन आज आपण मान्य करू की वर आपण महायुतीमध्ये आपण एकत्र सरकार चालवतोय, पण आज आपण इथे स्थानिक लेवलला काम करत असताना शिवसेनेची ताकद किती आहे, आज आपले स्थानिक आमदार असतील किंवा आपले महायुतीतले अनेक दुसरे घटक पक्ष असतील, पण आज शिवसेनेच्या ताकदीमुळे आपण आज सगळेजण उभा आहोत. शिवसेनेची ताकद काय आहे ही दाखवण्याची आज खरं खरं वेळ आहे. कारण शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आज सामान्य शेतकऱ्याचा मुलगा ते राज्याचा मुख्यमंत्री असा प्रवास असणारे आपले <clears throat> पक्षप्रमुख आहेत. त्यामुळं त्यांना खालची ग्रामीण भागातल्या अडीअडचणी सांगायची गरज नाही. आज पाणी योजना असेल, आज आपला इथं एकही पदाधिकारी नसताना 2-2 हजार कोटीचा निधी जर जत तालुक्याला येत असेल तर येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि येणाऱ्या काळामध्ये ग्रामपंचायती असतील, ह्या सर्व ग्रामपंचायती असतील, आता जिल्हा परिषदेमधून जास्तीत जास्त उमेदवार, पंचायत समितीवर जर शिवसेनेचा जर भगवा फडकला तर खरोखर एक इतिहास होईल आणि जत तालुक्याला एवढा विकास निधी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला मिळेल. आज आपले सर्वच उमेदवार काही मी वेगळी ओळख करून द्यायला नको. गोरड साहेब आहेत, सर्वसामान्यांचे नेतृत्व म्हणून आज आपल्यासमोर उभं राहिलेले आहेत. आता ज्यांनी मनोगत व्यक्त केली कोडक साहेब, सरपंच, जिल्हा संघटनेचे अध्यक्ष, पाणी फाउंडेशनमध्ये अतिशय चांगलं काम करून जनतेमध्ये जाऊन आज पंचायत समितीची उमेदवारी घेतलेली आहे. आज आपल्या प्राचीताई असतील, शिक्षित आहेत, शिक्षण चालू आहे त्यांचं, पण तरी सुद्धा समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून ह्या वयात मला वाटतं 22 किती 22. मी सुद्धा जिल्हा परिषदला 22व्या वर्षीच उभा राहिलो. 22व्या वर्षी माझं मला पहिल्यांदा मतदान करून 10 मतांनी मी जिल्हा परिषदला निवडून आलो. त्यामुळे सांगली जिल्ह्याची जनता युवकांना स्वीकारते. वरचं पक्ष, आपलं पक्ष नेतृत्व आणि खालचा उमेदवार ही जनता बघत असते. आणि आपल्याला आज दोन्ही बाजू बघितल्या तर दोन्ही बाजू कणखर आहेत. आपले राजकारणी आहेत, शिक्षित आहेत, वरचं पक्ष नेतृत्व असेल आपल्या शिंदे साहेबांचं, त्यामुळे तिन्ही उमेदवारांना कुठलीही अडचण येणार नाही. फक्त वेळ एवढीच आहे की ही वेळ परत याच्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती असेल 5 वर्षानंतर येणार आहे, विधानसभा 4 वर्षानंतर येणार आहे, ग्रामपंचायती अजून ठराविक टप्प्याटप्प्याने लागतील. पण शिवसेनेची ताकद आणि शिंदे साहेबांची ताकद दाखवण्याची आज वेळ आहे. आणि तुम्ही अतिशय मोठ्या ताकदीनं संपूर्ण जिल्ह्याला नाही तर पूर्ण राज्याला दाखवून देताल. कारण जत तालुका हा संपूर्ण महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा तालुका म्हणून क्षेत्रफळामध्ये सगळ्यात मोठा तालुका म्हणून ओळखला जातो. आणि सगळ्यात महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या तालुक्यातली ताकद ही एकनाथ शिंदे ही तुम्हाला दाखवून द्यायची वेळ आलेली आहे. तुम्ही ह्या उमेदवारांच्या माध्यमातून दाखवून देताल एवढी आशा अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.